हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. तर आपल्याला या दिवशी व्रत केलं तर आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीच्या व्रताचं फळ हे मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला जो मंगळ आहे तो तो सुद्धा मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी व्यक्तीने शेंदुराचा टिळा लावल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रहाचा दोष हा सुद्धा दूर होत असतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्यामुळे आणि व्रत केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व विघ्न संकट ही दूर होतात आणि त्या व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होत असते. अंगारकी चतुर्थीला श्री गणेश चार मस्तक आणि चार हातांच्या रूपात असतात आणि आणि म्हणूनच गणपतीच्या या रूपाला संकटमोचक असं म्हटलं जातं. तर या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेत असतं आणि अशा वेळेस जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला अशा ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील सर्व संकट अडचणी या दूर होतील आणि फक्त एका दिवसातच घरात पैसा संपत्ती येऊ लागेल आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मंगळवारी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. फक्त हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा तुपाने अभिषेक करायचा आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायचा आहे.
ज्यामध्ये दुर्वा, जास्वंदाचं फूल हे त्यांना खूप प्रिय आहे, मोदक प्रिय आहेत, तर या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी परंपरा आहे की कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानलं जातं आणि बाप्पांची पूजा केली जाते आणि त्यानंतरच ते शुभ कार्य किंवा काही उपाय आणि सेवा या केल्या जातात. म्हणूनच तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून हा उपाय आपला यशस्वी होतो आणि त्या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच का करायचा आहे, तर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद होत असतील, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना यश मिळत नसेल किंवा कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये गरिबी दरिद्री असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक टंचाई तुमच्या घरामध्ये भासत असेल, पैशांच्या अडचणी येत असतील, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. अगदी नवी कोरी करकरीत सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. जर सुपारी पूजेमध्ये आधी वापरलेली असेल तर अशी सुपारी तुम्हाला घेता येणार नाही. एक चांगली नवी कोरी सुपारी तुम्हाला आणायची आहे आणि ही सुपारी कुठेही किडलेली किंवा खंडित झालेली सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीये. अगदी चांगली व्यवस्थित पाहून तुम्हाला सुपारी घ्यायची आहे. देवघरासमोर तुम्हाला आसन घ्यायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. आसनावरती बसायचं आहे, ताम्हण घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि या ताम्हणावरती सर्वप्रथम तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू घालायचं आहे आणि ही सुपारी त्या या अक्षदांवरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि अकरा किंवा एकवीस पळी तुम्हाला पाणी या सुपारीवरती घालायचं आहे. अभिषेक या सुपारीवरती तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला अभिषेक घालत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारी उचलून तुम्हाला पुसून घ्यायची आहे. विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर या स्वस्तिकावरती हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर एक रुपयाचा नाणं ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला ही सुपारी पुन्हा ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर सुपारीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तिथे बसूनच तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा जो काही प्रभावी मंत्र तुम्हाला येतो त्याचा त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे किंवा तुम्ही अगदी साधा सोपा मंत्र सुद्धा म्हणू शकता, तो म्हणजे ओम गणगणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप हा करू शकता. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरावरती असणारे संकट असेल किंवा अडचणी असतील किंवा पैशाच्या अडचणी अडचणी असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, मुलांच्या शिक्षणाबद्दल काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणी तुम्हाला दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि या सगळ्या समस्या लवकरात लवकर दूर होऊ द्या आणि तुमची कृपादृष्टी सदैव माझ्या कुटुंबावरती राहू दे अशी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे.
ही सुपारी तुम्हाला तिथेच ठेवून द्यायची आहे. यानंतर संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर या संध्याकाळच्या वेळेला त्या सुपारीला तुम्हाला उचलायचं आहे आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. बांधत असताना ती सुपारी एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला एकत्र बांधायचे आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करेल, लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करेल आणि त्यामुळे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला जर पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आतल्या बाजूने उजव्या साईडला ही पोटली बांधू शकता. उजव्या साईडला म्हणजे जेव्हा तुम्ही घरातनं बाहेर जाणार असता तेव्हा जी उजवी बाजू असते तर तिथे तुम्हाला आतल्या बाजूला ही पोटली तुम्ही बांधू शकता. आता घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येणार नाही, कुटुंबाची प्रगती होत जाईल आणि तिथे सुद्धा जर तुम्ही ही पोटली बांधू शकता. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळेला सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. पानासोबतच सुपारी सुद्धा पूजेमध्ये ठेवली जाते आणि श्री गणेशाला सुपारी ही अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण सुपारीची पूजा करत असतो तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून आपण ही सुपारी वापर सुपारीची पूजा करत असतो आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धी सुद्धा आपल्या घरामध्ये वाढत असते. हा उपाय केल्यामुळे व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा याचा खूप जास्त फायदा होत असतो. जर तुमचा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली तुमच्या या व्यवसायाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा दुकानाच्या किंवा तुमच्या व्यवसायाच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती बांधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळवायचं असेल, कोणतंही तुमचं महत्त्वाचं काम करण्यासाठी तुम्ही बाहेर जात असाल किंवा मग तुम्ही एक्झाम देण्यासाठी बाहेर जात असाल, इंटरव्ह्यू देण्यासाठी बाहेर जात असाल तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, पान आणि सुपारी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या सोबत नेहमी ठेवायची आहे. घरी आल्यानंतर ती सुपारी पुन्हा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे तुम्हाला कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमचं काम जे आहे तर ते यशस्वीरित्या पूर्ण होतं आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होत असते. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.